मी बावनकुळे साहेबांचे आभार मानेन की त्यांनी या गृहनिर्माणाच्या सगळ्या आपल्या प्रकल्पांकरता रेतीची आवश्यकता असेल किंवा या ठिकाणी हजार रुपयात आपली रजिस्ट्री होणं असेल, असे अनेक चांगले निर्णय घेतले, जेणेकरून या प्रकल्पांना एक गती ही त्या ठिकाणी प्राप्त झालेली आहे. आज त्यासोबत महानगरपालिकेने अनेक चांगले उपक्रम हातामध्ये घेतले आहेत. विशेषतः ई बसचं आपण लोकार्पण केलंय. नागपूर शहरामध्ये आपला प्रयत्न आहे की मोठ्या प्रमाणात ई बसेसच्या माध्यमातून आमच्या सामान्य माणसाला त्या ठिकाणी दळणवळण करण्याकरता बसेस आणि मेट्रो अशा दोन्हीच्या माध्यमातून व्यवस्था उभी करून द्यायची. कोणालाही स्वतःचं वाहन वापरण्याची आवश्यकता पडू नये अशा प्रकारची घनता आपल्याला या संपूर्ण पब्लिक जी आपली ट्रान्सपोर्ट सिस्टीम आहे ती तयार करायची आहे. आणि आपण बघितलं असेल तर या सगळ्या ई बसेस अतिशय सुंदर आहेत, कुठलाही आवाज करत नाही, कुठलंही प्रदूषण करत नाही, या एसी बसेस आहेत. आणि याचं तिकीट मात्र आपण जर बघितलं असेल तर पूर्वीच्या आपल्या नॉन एसी सामान्य बस सारखंच तिकीट या अतिशय चांगल्या एसी बसचं आपण ठेवलेलं आहे. आणि म्हणून मला असं वाटतं की त्यामुळे सामान्य माणसाला दळणवळणाकरता मोठ्या प्रमाणात त्याची मदत मिळणार आहे. आपण नागपूरचा जो सबर्बन भाग आहे, म्हणजे इकडे आता कन्हानपर्यंत आपली मेट्रो चाललेली आहे, त्यामुळे तिकडे हिंगण्यापर्यंत आपली मेट्रो गेलेली आहे, पलीकडे बुटीबोरीपर्यंत आपली मेट्रो चाललेली आहे. त्यामुळे हा जो सगळा वाढता भाग आहे या भागालाही मेट्रोची कनेक्टिव्हिटी द्यायची, बसेसने जोडायचं, म्हणजे कुठल्याही व्यक्तीला आपल्या घरापासनं तीनशे किंवा पाचशे मीटरवर पब्लिक ट्रान्सपोर्ट मिळाला पाहिजे आणि त्याला स्वतःची व्हेकल वापरण्याची आवश्यकताच पडू नये अशा प्रकारचा प्रयत्न हा शहरामध्ये होतोय. त्यामध्ये आज ही ई बस आलेली आहे. त्यासोबत अग्निशमनाची अतिशय चांगली व्यवस्था आपल्याकडे उभी राहते. आज आपण एका केंद्राचं उद्घाटन केलंय, नवीन प्रकारच्या अग्निशमन सेवेचं उद्घाटन केलंय. कारण आज आपल्याला माहिती आहे की नागरीकरणामध्ये उंच इमारती होत आहेत, नवीन प्रकारचं कन्स्ट्रक्शन होत आहे, मोठ्या प्रमाणात व्यवसाय वाढतायत. त्यामुळे अशा परिस्थितीमध्ये अग्निशमन करण्याची क्षमता देखील ही मोठी असली पाहिजे. त्या दृष्टीनं नागपूर महानगरपालिका सज्ज झालेली आहे, ही पण अतिशय आनंदाची गोष्ट आहे. यासोबत जी ट्री ट्रान्सप्लांटेशनची मशीन ज्याचं आपण आज लोकार्पण केलेलं आहे ती अत्यंत महत्वाची आहे. कारण नागपूर हे हरित शहर आहे, देशाच्या हरित शहरामध्ये नागपूरचा नंबर येतो. आणि आज आपल्याला माहिती आहे की मोठ्या प्रमाणात जेव्हा आपल्याला विकास कामं करावी लागतात त्यावेळी झाडं तोडण्याची वेळ आपल्यावर येते. अर्थात एक झाड तोडलं तर त्याच्या अगेन्स्ट पाच झाडं आपण लावतो, दहा झाडं लावतो, पण एक झाड तुटत असताना एखाद्या व्यक्तीचा मृत्यू व्हावा असं दुःख आपल्याला होतं आणि म्हणून असं दुःख होऊ नये या दृष्टीनं ही जी मशीन आहे, ही मशीन खालपर्यंत जाऊन मुळासकट ते झाड उपटते आणि ते अलगद उचलून मुळासकट दुसऱ्या ठिकाणी त्याचं ट्रान्सप्लांटेशन होतं. आणि आतापर्यंतचा अनुभव असा आहे की शंभर झाडांचं ट्रान्सप्लांटेशन केलं तर पंच्याहत्तर ते ऐंशी झाडं ही चांगल्या प्रकारे जगतात आणि त्यामुळे आपलं झाड जे आहे हे त्या ठिकाणी नष्ट होत नाही. ती मशीन देखील आता नागपूर महानगरपालिकेने घेतली आहे. ही देखील मला असं वाटतं अत्यंत आनंदाची गोष्ट आहे. अनेक वेगवेगळ्या प्रकारच्या मशीन्स, इक्विपमेंट्स आज आपण या ठिकाणी लोकार्पण केलेलं आहे आणि त्यातनं महानगरपालिकेला एक वेगळा आयाम देण्याचा प्रयत्न आपण करतो आहोत.